येत्या दोन दिवसात होनसळ येथील शेतीच्या डीपीचा प्रश्न मार्गी लावणार राजाभाऊ खरे. मोहोळ विधानसभाचे भावी आमदार म्हणून आपल्या सामाजिक राजकीय कार्यातून मतदारसंघात ओळख निर्माण करणारे राजाभाऊ खरे हे उद्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाचे अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. त्या कामकाजानिमित्त खरे साहेब मुंबईला निघाले असताना रस्त्यात काही मोहोळ विधानसभेतील शेतकरी बांधवांनी एक फोन करताच तात्काळ गाडी रस्त्याच्या बाजूला घेऊन भर रस्त्यात होनसळ येथील शेतकऱ्यांच्या नवीन अतिरिक्त विद्युत स्रोत डीपी मंजूर असून निधी नसल्या कारणाने नवीन डीपी बसवला जात नाही. सातत्याने वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे आमची आता तोंडाशी आलेली पिके वाया गेली आहेत आणि जनावरांसाठी पिण्याचा पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. अशा अडचणीत सांगत संबंधित शेतकऱ्यांनी निवेदन देताच लगेच खरे साहेबांनी दखल घेऊन माझा हा जन्म शेतकरी कुटुंबात झाल्याने मला शेतकऱ्यांची जाण आहे, त्यामुळे मी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. होनसळच्या नवीन डीपीसाठी जितका निधी लागेल तितका देऊन डीपीचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहील असा शब्द दिला. याप्रसंगी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे यांना निवेदन देताना प्रसंगी उत्तर सोलापूर युवासेना तालुका प्रमुख आकाश गजघाटे, मार्डी गट प्रमुख लक्ष्मण राठोड, अण्णाराव भोजरंगे, नागनाथ गायकवाड, सुधीर गायकवाड, शिवाजी गायकवाड, महावीर गायकवाड, शहानूर शेख, पंडित जाधव, रहीम शेख, पंडित वडजे, शुक्राचार्य गायकवाड, आतिक काजी, तात्या भोजरंगे, बिभीषण गायकवाड, अळगुंडे आदींची उपस्थिती होती. Janta Sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.